सांगितलं तुला पान खायचं नाही म्हणून, सांगितलं ना? किती वेळा सांगितलं तुला? किती वेळा सांगितलं मी पान नाही खायचं? का खाती पान? छोटी आहे ना अजून तू? छोटी आहे का नाही?
नाही.
हा, आता मोठी झाली का?
मोठे. हा.
हा,
हा.
आता मोठी झाली?
हा.
कशाने, कुठून मोठी झाली?
झाली मोठे.
कशी मोठी झाली? कशी मोठी झाली? मी काय बोलतोय, कशी मोठी झाली ते सांग.
अरे मारू का?
मार बरं, या ये इकडं, चांगली पट्टीने मारतो तुला. कशाने मोठी झाली तू?
मी अभ्यास करते ना.
ते वय उलटी झाली ना, अभ्यास करते का? हम्म? वय उलटी धरली, ही उलटी झाली ती.
अरे काय तुम्ही?
सरळ कर वही, सरळ कर. उलटी आहे ती वही, सरळ कर, सरळ कर अशी.
अरे
उल
मला अभ्यास करू दे.
मग असा अभ्यास करतात का? अशी सरळ धर ना वही, उलटी आहे ती वही.
अरे काय तुम्ही? मला अभ्यास करू दे ना.
काय अभ्यास करते? काय करते अभ्यास मला सांग बरं. काय अभ्यास करते? ऐ, अभ्यास काय करते?
मारू का?
मार ये. अभ्यास काय करते मला ते सांग. हं?
काय पण करते मी अभ्यास.
काय पण म्हणजे काय?
काय पण अभ्यास करते.
काय पण म्हणजे काय?
काय पण अभ्यास करते.
ती वही उलटी धरली, उलटी सरळ कर. उलटी वही आहे, सरळ धर, सरळ कर. उलटी आहे ती वही. अशी सरळ, अशी फिरव, अशी फिरव इकडं, अशी उलटी, अशी अशी फिरव. ही बाजू तुझ्याकडे कर, उलटी आहे.
अरे काय तुम्ही? अरे मला अभ्यास करू दे ना.
काय अभ्यास करते तू? तुझं नाव सांग पूर्ण.
तुम्ही नका सांगू.
तुझं नाव सांग मला पूर्ण. चल मग, काय तुझं नाव पूर्ण?
नाही.
तुझं नाव काय? तुझं नाव काय सांग. तुझं नाव काय? हातावर नाही लिहायचं. तुझं नाव काय? हातावर नाही लिहायचं. इथे वही ओली, हातावर नाही लिहायचं.
नाही.
तुझं नाव मला सांग. तुझं नाव काय?
मी नाही नाही सांगणार.
का बरं तुला येत नाही का तुझं नाव?
नाही.
येडी आहे ना तू?
हा.
लई येडी आहे ना? डोक्यात पांगडी आहे का बरं?
नाही.
मग शानी आहे का?
नाही.
शानी नाही ना तू?
नाही.
येडी आहे ना?
हा.